शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जरांगेंनी राजकारणी आणि उद्योगपती अभिनेत्यांना आवाहन केलंय. शेतकऱ्यांना उद्योगपती राजकारण्यांनी मदत करावी, थोडे थोडे पैसे शेतकऱ्यांसाठी द्या अशी विनंती जरांगेंनी केली आहे.
आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का देऊ अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे का हो? शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची का हो प्रॉपर्टी? Uddhav Thackeray कडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे कोणी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्टी कमी आहेत का? हा, ते अंबानी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर 3 शेतकऱ्याला ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसकोट पडे पाणी घालू घालू सरा ना, आमचं कुठं कापतो गाच पाण्याला? तिकडं लय मोठं उतारा ना, तर राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायला कापे हो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाताटाचे त्याच्या कोण घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्या 2-4 पोते भरून द्या पैशाची, त्याची काडी लागली असती कुठं तर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.